नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची 160 कोटी रुपयांची थकीत रक्कम आता तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. कोणकोणत्या तारखेपासून हे पैसे जमा होणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही थकीत रक्कम जमा होणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी, सर्वांसाठी घेऊन येत असतो. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात की आता ही थकीत रक्कम जी आहे 160 कोटी रुपयांची, हे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कधीपासून जमा होणार आहे आणि याचे निर्देश कोणी दिलेले आहेत जाणून घेऊयात. मित्रांनो, येथील शेतकऱ्यांचा मागील 3 वर्षाचा 160 कोटी पीक विमा कंपनीकडे बाकी आहे. यासोबतच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्यावेत अशी मागणी मराठवाडा शेतकरी प्रतिनिधी प्राध्यापक शिवाजी मोरे यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे केली आहे. विमा कंपनीकडे मागील वर्षाचे 160 कोटी रुपये राहिले आहेत, ते आजपर्यंत वाटप केले नाहीत. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांचे वाटप झाले आहेत. तसेच 2023मधीलही 25 कोटी रुपये राहिलेले आहेत. मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकांअंतर्गत तक्रारी केल्या, तसेच कापणी पश्चात नुकसान भरपाई संदर्भात तक्रारी केल्या, परंतु त्याची कसलीही नोंद न घेता योग्य मोबदला दिला नाही. विमा कंपनीने आपत्ती कालावधीमध्ये 2 नंबर बंद करणे, वेबसाईट बंद ठेवणे, पंचनामे न करणे, तक्रारी न घेणे, नुकसान भरपाई न देणे इत्यादी अनेक अनैतिक मार्गाचा अवलंब करून शेतकऱ्यांचे शोषण केले आहे. याची गंभीर दखल घेऊन तत्काळ शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा व प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात 8 दिवसात 50,000 रुपये टाकावेत, तसेच मागील 3 वर्षाचा पीक विमा देऊन न्याय द्यावा असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी माधवराव देसाई, ज्ञानोबा मोरे, व्यंकटराव पाटील, पांडुरंग मोरे, हरिभू कदम, रामसिंग ठाकूर, साहेबराव टेळकीकर, नामदेव मोरे, संजय मोरे, तुकाराम मोरे आदी शेतकरी उपस्थित होते.